ऑनलाईन गेममध्ये पैसे हरल्यामुळे 16 वर्षीय युवकाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या नाशिक रोड परिसरात घडली आहे. सम्राट भालेराव असं आत्महत्या केलेल्या 16 वर्षीय युवकाचं नाव आहे. सम्राट हा नाशिक रोड परिसरातील डायना नगर येथील जय भवानी रोड येथे राहत होता. गेल्या अनेक दिवसांपासून त्याचा मोबाईल खेळण्याचा नाद लागला असल्यानं त्याच्या नातेवाईकांनी सांगितलं. तो मोबाईलमध्ये अनेक वेळा गुंतून असायचा. काल रात्रीच्या सुमारास एका ऑनलाईन गेममध्ये तो पैसे हरला. या पैसे हरल्याच्या नैराश्यातून त्यानं टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या करत आपलं जीवन संपवलंय. या घटनेनं परिसर हळहळला आहे.
म्हणजे सम्राट भालेराव हा वयाने 16 वर्षाचा, तो मोबाईलमध्ये गेम खेळायचा आणि ते गेम खेळताना तो थोडा डोक्यामध्ये त्याचा हे झालं, त्यांनी स्वतःचा जीवाचा हे करून टाकलं. त्याच्यानंतर माझी एवढी विनंती आहे का पोरांना सहसा करून मोबाईल देऊ नका आणि हे जे गेम आहे हे सर बंद करून टाका, का दुसऱ्याला हानिकारक हे. आणि आम्ही ते एवढंच आहे का तुम्ही थोडं याच्यावर लक्ष घाला. आता एवढंच म्हणणं आहे का या गोष्टीपासून पोरांनी बी दूर राहावं. दोन मुली, आपली आई आहे, दोन बहिणी आहे.
वडील नाही.
वडील नाही आणि मग एकच घरातला तोच हे होता.
आता आत्महत्या केली का मोबाईल, रात्रीच मोबाईल घेऊन गेला वरती. सकाळी मी बघितलं तर लटकेला होता.
माझ्या सालाच्या मुलींनी म्हणजे माझ्या भाच्यानी ऑनलाईन गेममुळं पैसे हारल्यामुळं आत्महत्या केली, पण रात्री केली.
सम्राटच्या पश्चात आई आणि दोन बहिणी असा परिवार आहे. घरात एकमेव पुरुष असलेल्या सम्राटवर पुढे मोठी जबाबदारी होती. मात्र त्याच्या अकाली निधनाने कुटुंबावर शोककळा पसरली आहे. मुख्य म्हणजे या घटनेनंतर पोलीस यंत्रणेचे डोळे उघडून अशा जुगार खेळणाऱ्यांवर कारवाई केली जाईल का आणि खेळवणाऱ्यांवर कारवाई केली जाईल का, हा संतप्त सवाल नातेवाईकांकडून उपस्थित केला जातोय. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.